की दोन दिवस तुम्ही थांबा, क्रिटिकल आहेत अ, त्यांना माहिती आहे. ते म्हणाले दोन दिवस थांबा, नाही तर तुम्ही घरी घेऊन जा किंवा बांबोळीला. मग म्हटलं आम्ही दोन दिवस बघतो. मग रात्री त्यांनी काय सांगितलं की पाईप घाला ह्याच्यातून, नर्सना सांगा पाईप घालायला आणि त्याच्यातून लिक्विड सोडा. सेकंड पार्ट म्हणजे त्यांनी काय सांगितलं की सलाईन लावा. मग ते दोन्ही गोष्टी झाल्या नाही. मी सकाळी आता येते, भावाला सांगितलं, त्यांनी नाही. मग निदान डॉक्टर अवेलेबल नाही, मग ते जे सांगतात ते तरी फॉलो करायला पाहिजे.
दोन हजार एकोणीसला ज्याची संपत्ती किती होती? चौसष्ट कोटी रुपये. त्याची अधिकृत संस्कृत संपत्ती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एकशे बावीस कोटी रुपये. एकशे बावीस कोटी. बरं, धंदा काय, बिझनेस काय, इंडस्ट्रियलिस्ट आहे. माझे व्यापारी, माझे वडील व्यापारी होते आणि माझे आजोबा, अरे झालं ते प्राचीन काळात. आताच काय, पाच वर्षात साठ पासष्ट कोटीची संपत्ती वाढ वाढते, कारण त्यांना काही बघायची गरज नाही त्यांना.
मुळात विशाल परब यांनी सात ते आठ ॲम्ब्युलन्स आणल्याबरोबर आणि त्या ॲम्ब्युलन्समुळे आपली मतं फुटतात की काय अशी भीती निर्माण झाल्यामुळे आचारसंहिता लागल्याबरोबर ह्या तेरा ॲम्ब्युलन्स आणल्या गेल्या.
की दीपक केसरकरने तेरा अँब्युलन्स वाटल्या, त्यांचं ह्या अ, कार्याचं स्वागतच आहे. पण शोकांतिका अशामुळे वाटते की सावंतवाडी हॉस्पिटलमध्ये एखादा डॉक्टर तुम्ही आणू शकत नाही, अँब्युलन्स कशाला बांबुळेला नेण्यासाठी तुम्ही दिल्यात.
पण ते म्हणे कुठल्या तरी मायनिंग कंपनीच्या खर्चातून पैशातून आणल्यात असं माझ्यापर्यंत माहिती आहे, जी चुकीची असू शकते. मग असं जर चालत असेल की इथे मायनिंग होण्यासाठी प्रयत्न करतायत आणि हे असं दाखवतायत की अँब्युलन्स मी दिल्या, पण त्याचा पैसा कोणी दिला हे जनतेसमोर त्यांनी मांडावं.
ज्यांनी एका वेळेला तेरा ॲम्ब्युलन्सेस पाठवल्या त्या मित्रासाठी आपण सगळ्यांनी उभं राहून टाळ्या वाजवाव्या. त्यांचं नाव अंबर तिनलो आहे आणि अतिशय मोठे श्रीमंत आहे.
नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. आपण आहोत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयासमोर. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाची व्यवस्था आपण त्या ताईंच्या आक्रोशातून बघितलीच असेल. साध्या साध्या गोष्टी सुद्धा इथल्या पेशंट्सला उपलब्ध नाही आहेत. कुठल्याही हॉस्पिटलचा आत्मा असतो तो म्हणजे फिजिशियन, आणि गेली कित्येक वर्ष इथे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, उपोषणं केली, मात्र तरी सुद्धा केवळ फोन कॉलवर इथे आता फिजिशियन्स उपलब्ध झाले आहेत, पण ते पुरेसे नाही आहेत असा आरोप अनेकांनी केलेला आहे. तब्बल चार वेळा एकच व्यक्ती या सावंतवाडी मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. राज्याचे कॅबिनेट मंत्री ते राहून चुकलेले आहेत, पण गेली कित्येक दिवस आरोग्याची व्यवस्था अजूनही जैसे थेच आहे. खर तर ही नेमकी चूक कुणाची, प्रशासनाची, लोकप्रतिनिधींची की निवडून देणाऱ्या जनतेची, हा सगळा संशोधनाचा विषय आहे. पण सावंतवाडीकर आणि समस्त तीनही तालुक्यातील मतदार राजे हो, सावंतवाडीची व्हेंटिलेटरवर असलेली ही व्यवस्था कोण दूर करणार, कोण तुमचा पालनकर्ता ठरणार हे काळ ठरवेल. सामाजिक बांधिलकी असेल किंवा रक्तदाता संघटना असेल, अर्थात देव्या सूर्यजी असतील किंवा रवी जाधव आणि त्यांची टीम असेल, गेली कित्येक दिवस ही सगळी माणसं सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आणि युवा रक्तदाताच्या माध्यमातून या हॉस्पिटलसाठी आणि इथल्या स्टाफसाठी शासन दरबारी पाठपुरावा करतायत, भांडतायत. मात्र तरी सुद्धा इथली आरोग्य व्यवस्था सुधारत नाही. साध्या साध्या गोष्टींसाठी इथल्या आरोग्य व्यवस्थेला अगदी रेफरन्स देऊन इथल्या रुग्णांना ते बांबोळीत पाठवतात. एक युवा नेता सहा ॲम्ब्युलन्स या ठिकाणी वाटतो, तर दुसरे चार वेळा निवडून आलेले आमदार काही दिवसातच त्यांनी तेरा ॲम्ब्युलन्स दिल्या. अर्थातच ॲम्ब्युलन्स देऊन तुम्ही आम्हाला बांबोडीच दाखवतात का? अहो राजे हो, आम्हाला बांबोडी कशाला दाखवताय? आम्हाला इथे एक चांगला फिजिशियन दाखवा. खरंच क्यू येते आमच्या मतदार राजाची, क्यू येते हतबल झालेल्या आमच्या बांधवांची, की आम्ही आमची रुग्णव्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था किती व्हेंटिलेटरवर असताना सुद्धा काहीही बोलत नाहीत. आता नाही तर कधीच नाही. खरोखर जर ही आरोग्य व्यवस्था सुधारायची असेल तर आता गरज आहे ती धडा शिकवण्याची. आणि म्हणूनच माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या या ताईचा आक्रोश जर आम्हाला थांबवायचा असेल, इथली डळमळीत झालेली व्यवस्था जर थांबवायची असेल तर आमचा पाठपुरावा हा सबळ झाला पाहिजे. एवढंच या निमित्ताने अधोरेखित होतं. पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला रुग्णवाहिका नको आहे, आम्हाला हवाय तो फिजिशियन, आम्हाला हवा आहे तो कार्डिओलॉजिस्ट आणि आम्हाला हवा आहे इथला प्रशस्त सुसज्ज असा स्टाफ. आणि म्हणूनच त्याचसाठी आमच्या या सामाजिक व्यवस्थेला एक नवा आयाम देण्यासाठी आम्हाला ही आरोग्य व्यवस्था सुधारावीच लागेल. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ न्यूजसाठी सावंतवाडी.